उपमुख्यमंत्री eknath shinde आज dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर, पुरामुळे नुकसान झालेल्या परिस्थितीचा आढावा घेणार असल्याची माहिती. सोलापूर जिल्ह्यातील कोर्टी गावामध्ये जात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतला नुकसानीचा आढावा. यावेळी अजितदादांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत व्यथा जाणून घेतल्या. सीना नदीला आलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पाहणी. विटगाव करमाळामधील शेतकऱ्यांची निवेदनं अजित पवारांनी स्वीकारली. तर सांगोल्यात नुकसानीचा आढावा घेताना शेतकऱ्यांनी अजित पवारांसमोर नुकसानीचा पाढा वाचला. गेल्या दोन ते तीन दिवसात नुकसानीची माहिती घेऊन मदत देणार. सोलापुरात पाहणी दौऱ्यादरम्यान अजित पवारांची माध्यमांना प्रतिक्रिया. चौदा सप्टेंबरपर्यंतच्या नुकसानीचे पंचनामे आल्यावर मदत जाहीर करणार, अजित पवारांकडून स्पष्ट. जालन्यात नुकसानीची पाहणी करताना कृषीमंत्री दत्ता भरणेंना पूरग्रस्तांनी घेरलं. बदनापूरमधील गेवराईतील प्रकार. कृषीमंत्र्यांवर ग्रामस्थांची प्रश्नांची सरबत्ती, त्यामुळे कृषीमंत्र्यांकडून काढता पाय. एका गुंठ्याचाही panchnama राहणार नाही. जालन्याच्या बदनापूरमध्ये दत्ता भरणेंचं शेतकऱ्यांना आश्वासन. पंचनामे केले जातील, लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल, भरणेंकडून शेतकऱ्यांना आश्वासन. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार शिवारामध्ये कृषीमंत्री dattatray भरणेंकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. तर पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळणार, भरणे यांची माहिती. jalna जिल्ह्यात पशुसंवर्धन मंत्री pankaja munde यांनी पाहणी केली आहे. गोळेगाव इथं त्यांनी शेताच्या बांधावर जात पाहणी केली. यावेळी माजी खासदार प्रीतम मुंडे, आमदार बबनराव लोणीकर यांच्यासह कृषी अधिकाऱ्यांचीही उपस्थिती. jalna जिल्ह्यात पशुसंवर्धन मंत्री pankaja munde यांनी ट्रॅक्टरद्वारे शेतीच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांनी ट्रॅक्टर चालवला. दरम्यान शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदतीचं यावेळी पंकजा मुंडेंकडून आश्वासन. मुख्यमंत्री devendra fadnavis आज सोलापूर आणि लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. सीना नदीला पूर आल्यानं सोलापूरच्या पापनस, रिधोरे, निमगाव, दारफळ, केवड, उंदरगाव या गावांना धोका. आज याच निमगाव आणि दारफळ या गावामध्ये मुख्यमंत्री फडणवीस शेती नुकसानीची पाहणी करणार. parbhani जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी गोदावरी नदीची पूरपरिस्थिती कायम. गंगाखेड तालुक्यातील धारासुराला पुराचा फटका. साठ कुटुंबांचं गावातील शाळेमध्ये स्थलांतर. महिलेवर एका महिन्याच्या लेकराला घेऊन घर सोडण्याची वेळ. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळच्या अर्जुनसोंड गावातील पांढरे वस्तीतील अनेक घरं पाण्याखाली. सीना नदीला आलेल्या महापुराची भयावह दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद. सोलापुरात मुसळधार पावसामुळे सीना नदीच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ. रेल्वे पुलापर्यंत पाणी पोहोचल्यानंतर रेल्वेचा वेग प्रति तासी तीस किलोमीटर करण्याच्या रेल्वे प्रशासनाच्या सूचना.
सोलापुरातील पूरपरिस्थितीचा रेल्वे सेवेला कमालीचा फटका. कुर्डुवाडी ते लातूर रेल्वे अनिश्चित काळासाठी बंद. तसंच सोलापूर ते मुंबई अप आणि डाऊन रेल्वे गाड्या दोन तास उशिरानं. सोलापुरात सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शेकडो कुटुंबांचे संसार पाण्याखाली, अनेकांचं घर पाण्याखाली बुडाल्यानं नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. सोलापुरातील माढ्याला तब्बल अठ्ठेचाळीस तासांनंतर पुराच्या पाण्यातून कुटुंबांचं सुखरूप स्थलांतर. गेल्या दोन दिवसांपासून हरी मुसुळे यांचं कुटुंब हे पुराच्या पाण्यात अडकलेलं होतं. अखेर त्यांना बाहेर काढण्यात यश. सोलापूर जिल्ह्यात पूरस्थिती कायम असल्यानं सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे आजही काही भागातील शाळांना सुट्टी. उत्तर सोलापूर, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप या भागातील शाळांना आजही सुट्टी. सोलापूरच्या माढा तालुक्यातील केवड गावात तब्बल सोळा तास झाडावर अडकलेल्या कुबेर धर्मेंची सुटका. सीना नदीच्या पुरामुळे घेतला होता झाडावर आश्रय. विठ्ठलाच्या कृपेमुळे आपला पुनर्जन्म झाल्याची भावना धर्मेंकडून व्यक्त. dharashiv मध्ये ndrfच्या पथकाकडून एकशे ब्याऐंशी तर सैन्याकडून जवळपास शंभर लोकांची सुखरूप सुटका. dharashiv सह beed, सोलापूर आणि ahmednagar या भागामध्ये बचाव पथकाकडून मोठ्या प्रमाणात लोकांचं रेस्क्यू.